नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वाढदिवस निमित्त पूज्य झुलेलाल मंदिरास तीस फुटाचे गालीचा भेट याबाबत अधिकृत असे की दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवस निमित्त धुळे शहरात आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात भव्य स्वरूपात रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात साडेचार हजाराहून अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला, तर रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी भव्य रक्तदान करण्यात आले. तर त्यानिमित्तानेच या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वाढदिवस निमित्त आमदार अनुप भैया अग्रवाल यांचा भव्य असा सत्कार पूज्य झुलेलाल मंदिर या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्या हस्ते या ठिकाणी नगरसेवक हर्षकुमार रेलन व संपूर्ण रेलन परिवाराच्या वतीने पूज्य झुलेलाल मंदिरास तीस फुटा गालीचा भेट भेट म्हणून देण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी पूज्य झुलेलाल मंदिरचे अध्यक्ष प्रकाश छतिया, पूज्य सिंधी जनरल पंचायत अध्यक्ष गुलशन उदासी, नगरसेवक हर्षकुमार रेलन, भाजपा पश्चिम मंडळ अध्यक्ष बंटी मासोळे, महाराष्ट्र सिंधी साहित्य परिषद सदस्य डॉक्टर सुरेश कुंदनानी, मनोहरलालजी सुखिया, विक्की भैया रूपचंदानी, अशोक मेघानी आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
झूले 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 झूलेलाल, ओ झूले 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 झूलेलाल, आयो आयो लाल झूलेलाल, चओ झूलेलाल साहिब की जय, जय जय झूलेलाल.
दिनांक बावीस जुलै महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस. इन्फ्रामॅन देवेंद्रजी यांच्या इच्छेनुसार आपला वाढदिवस ह्यावर कुठलेही बॅनरबाजी करू नये, कुठल्या जाहिराती देऊ नये, सेवा कार्य करावे, रक्तदानाचे कार्य करावे असे आवाहन देवेंद्रजींनी केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार धर्मयोद्धा अनुपभैया अग्रवाल यांनी रक्तदानाचे फार मोठे नियोजनपूर्ण कार्य केलेले आहे. सुमारे चार हजार पाचशे रक्ताच्या बाटल्या त्यांनी संकलित करून महाराष्ट्रात एक रेकॉर्ड निर्माण केलेला आहे. त्याच अनुषंगाने सेवा कार्याच्या निमित्ताने आज आम्ही पूज्य भगवान झुलेलाल मंदिर कुमारनगर येथे एक तीस फूट लांबीचा एक फार मोठा गालीचा आपण मंदिराला समर्पित केलेला आहे. त्या कार्यक्रमाकरता माननीय अनुपभैया अग्रवाल हे स्वतः तिथे आले होते आणि त्यांच्या हस्ते आपण तो गालीचा मंदिरात अर्पण केलेला आहे. धन्यवाद.